जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात गडहिंग्लजमध्ये डाव्या आघाडीचा मोर्चा. लोकशाहीवर गदा आणणारे विधेयक तात्काळ मागे घ्या. गडहिंग्लज प्रांत कार्यालयासमोर निदर्शने.
महाराष्ट्र सरकारने मांडलेल्या महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2025च्या विरोधात गडहिंग्लज इथं आज डाव्या आघाडीच्या वतीनं तीव्र निदर्शनं झाली. उपविभागीय कार्यालयासमोर आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी केली आणि सरकारविरोधात संतप्त भावना व्यक्त करत विधेयक तात्काळ मागं घेण्याची मागणी केली. या विधेयकामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येणार असून अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या सामाजिक संघटनांवर आणि कार्यकर्त्यांवर बेबंद दडपशाही होणार असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. हे विधेयक म्हणजे लोकशाही संपवण्याचा कट आहे, असा ठपका आंदोलकांनी ठेवला. प्रांत कार्यालयावर केलेल्या या निदर्शनात काँग्रेसचे बसवराज आजरी, जनता दलाच्या नेत्या स्वाती कोरी, बाळेश नाईक, शिवसेनेचे दिलीप माने, मुक्ती संघर्ष समितीचे संग्राम सावंत आदींची प्रमुख उपस्थिती होती. सर्वपक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे होत्या. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक तात्काळ मागं घ्यावं. समाजात तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्ती आणि संघटनांवर कठोर कारवाई करावी. जातीय, धार्मिक, स्त्री अत्याचार आणि खंडणी प्रकरणातील आरोपींवर कठोर शिक्षा व्हावी. राष्ट्रपुरुषांची बदनामी करणाऱ्यांविरोधात कारवाई व्हावी. शेतकरी, कामगार, युवक आणि महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी धोरणात्मक पावलं उचलावीत. निवेदन प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांना देण्यात आलं. जर मागण्या मान्य झाल्या नाही तर लढा आणखी तीव्र करू, असा स्पष्ट इशारा आंदोलकांनी दिला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.